नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी जेजुरीच्या श्री खंडोबा मंदिरात फुलांची आकर्षक सजावट. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचा महासोहळा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळा आज महाराष्ट्राचे कुलदैवत खंडेरायाच्या जेजुरी नगरीत दाखल होतोय. जेजुरी येथे माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी खंडोबा मंदिरात विशेष फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. खंडोबा मंदिरात फुलांच्या सजावटीने वातावरण भक्तिमय झालं आहे. ज्ञानेश्वरी परंपरेतील या पवित्र क्षणाचे औचित्य साधून श्री खंडोबा देवस्थान न्यासाने मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यापासून गडकोट परिसरापर्यंत देखना फुलांचा शृंगार केला आहे. विविध रंगांच्या टवटवीत फुलांनी सजलेलं मंदिर, दिव्य रोषणाई आणि भक्तिरसात न्हालेला परिसर यामुळे संपूर्ण जेजुरी शहर पालखी आगमनासाठी सज्ज झालं आहे. धन्यवाद.